MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते सायकल दिंडीचा पंढरपुरात शुभारंभ. पंढरपुरात 4000 सायकल स्वारांची निघाली दिंडी. राज्याच्या 80 शहरातून निघालेली सायकल दिंडी पंढरपुरात विसावली. सायकल दिंडीनं वारकरी परंपरेप्रमाणे केली नगर प्रदक्षिणा. महाराष्ट्रातून आषाढीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. अशातच महाराष्ट्रातील 80 शहरातून 4000 सायकलची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. पंढरपुरात आज सायकल संमेलन होत आहे. या निमित्तानं सायकल स्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचं उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत या दिंडीमध्ये सायकलसारख्या व्यायामाचं महत्त्व पटवून देण्यात आलंय. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकल स्वारांमुळे आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळाली. यावेळी उपयोगी पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, मुख्याधिकारी महेश रोकडे उपस्थित होते.